19 वर्षांचा अंकित बारई. गावाकडच्या अनेक तरुणांना गावाजवळ काम मिळावं, रोजगार करून गावातच राहता यावं असं त्यांचं स्वप्न असतं. असं स्वप्न अंकितने पाहिलं होतं, ते पूर्णही करण्याचे त्याचे प्रयत्न होते. पण एका स्फोटामुळे क्षणात सगळं संपलंय. bhandara शहरापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या जवाहर नगर आयुध कंपनीतील LTP विभागातील इमारतीत स्फोट झाला. साधारणतः 15 किलोमीटरपर्यंत याचे हादरे बसल्याचं आसपासचे गावकरी सांगतात. याच कंपनीमध्ये अंकित बारई हा काम करत होता. जवळच असलेल्या साहुली गावचा तो रहिवासी होता. गावाजवळच आयुध निर्माणी असल्याने अप्रेंटिसशिपसाठी त्याने याच कंपनीची निवड केली. परीक्षेत पास होऊन ही निवड झाली. त्याचं कौशल्य पाहून त्याला लो टेम्परेचर प्लास्टिक एक्सप्लोजिव्ह विभागात काम करण्यास सांगितलं. पुढे याच कंपनीत आपल्याला काम करायचे असं मनोमन ठरवू तो लागला. गावाजवळच काम मिळालं म्हणून अंकित आनंदी होता. पण शुक्रवारी या विभागात स्फोट झाला आणि अंकितचं स्वप्न हिरावलं गेलं. आपल्या लेकराच्या मृत्यूची वार्ता ऐकताच कुटुंबाने आक्रोश केला.
तो आला म्हणजे घरी नेहमी म्हणायचा का पप्पाजी माझ्याकडून असा काम घेतात, माझ्याकडून तसा काम घेतात, नेहमी सांगायचा. पर माझ्या विरोधामध्ये म्हणे बरेचसे जण ह्या करून राहिले म्हणे चुगलचुट्ट्या, असे म्हणत होते ते. नेहमी सांगायचा तो आम्हाला. म्हणते नेहमीच 50-50 किलोची बोरी उचलायला लावते, कधी 100 किलोची बोरी उचलायला लावते. तो तेवढी बोरी 100 किलोची उचलण्यालायक लेकरू आहे का? 18 वर्षाचा मुलगा. हां, आणि हा आमच्या गावाच्या पुनर्वसन बी व्हायला पाहिजे, काहून की या कंपनीमुळे ऑर्डनन्स फॅक्टरी bhandara या फॅक्टरीपासून आमच्या गावाला, आमच्या परिवाराला, आमच्या कुटुंबाला येथून आम्हाला मुक्त.
फॅक्टरीबद्दल असं सांगत होता की तिथचे लोक म्हणे आम्हाला फक्त शिक्षणासाठी पाठवलं आहे म्हणे तुम्ही लोक, पण ते लोक त्यांच्याकडून काम करून घेतात म्हणे. आणि त्याले जाणून बुजून ज्याले समजत नाही त्याले हे काम करा ते काम करा मजुरासारखे त्याले काम सांगत होते. त्याले RDXच्या बॅगा गी उचलायला लावत होते आणि जे की त्याले मशीन गी समजत नाही तरी हे मशीन घासा, हे काम करा ते काम करा त्याले सांगत होते. जबकी त्याले माहीत होता की म्हणजे हे शिकासाठी आले आहेत बा, त्याले काही समजत नाही बा म्हणून, तरी हे जाणबुजून त्याले याच्यात टाकत होते की तू जास्त बोलतेस बा, तू कंप्लेंट करतेस बा म्हणून. त्यानं कितीतरी वेळ त्या GMला कंप्लेंट केली आहे की हे काम करायचं आमचं काम नाही आहे बा म्हणून, फक्त आम्ही शिकतो बा म्हणून. पण त्यानं त्या लोकांना काही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, त्याला सिक्युरिटी नाही दिली की की हा पोरगा इथं काम करून राहिला आहे तर याच्यापाशी आपण उभं राहिलं पाहिजे बा म्हणून. त्याच्यामुळे त्याचा घात झाला आहे. आमच्या गावाचं पुनर्वसन करून द्या म्हणा. आणखी झाला.
माझ्या असा मागणी आहे आता, जे आमच्या गावचे जसे 15 ते 20 जण तिथे अप्रेंटिसला आहेत, जसे ऑर्डनन्स फॅक्टरीवाल्याचे जसे ते दवाखाना वगैरे मेडिकल वगैरे सगळ्या लागू आहे, त्यांना पण ते लागू करायला पाहिजेत. कारण की हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, त्याच्या म्हणणं आहे का तुम्हाला हे लागू नाही आहेत, पण त्याचा जीव गेला तर मग हे याची भरपाई कोण करेल हमेशा हमेशा, असं माझं म्हणणं आहे. आणि त्याची सिक्युरिटी थोडीशी स्ट्रॉंग पाहिजे. त्याचं असं म्हणणं आहे का हा जो सांगत होता अंकित, अलगर्जीपणामुळे करतेत, कोणी लक्ष नाही देत सिक्युरिटी कर, हा बरोबर करू राहिला का नाही करू राहिला, तर त्याच्या सिक्युरिटीने थोडीशी सांभाळायला पाहिजे बरोबर, जेणेकरून सगळे आपले कामं बरोबर करायला पाहिजेत. तर याच्या सामने म्हणजे असा काही स्फोट व्हायला नाही पाहिजे.
भाऊ काय सांगायचा घरी आल्यावर? भाऊ काय सांगायचं घरी आल्यावर?
GMला कंप्लेंट केलं असतं त्यांनी, करायचं असेल तर करा, नाही तर सोडून द्या.
भाऊ काय सांगायचं घरी आल्यावर तुम्हाला तुमचा भाऊ?
भाव म्हणजे असं सांगत होता, जसं आज ते NG वगैरे फॅक्टरी, आता मी तर पाहिलं नाही, NG वगैरे आहे म्हणे, तिथे गेला का घरी आल्यावर डोकसा दुखते म्हणे. म्हणजे ते प्रॅक्टिस जे अप्रेंटिसचे मुलं आहेत त्यांना तिथे पाठवायला नाही पाहिजे. पाठवलं आहे तरी त्याला फक्त सांगायला पाहिजे, जा म्हणायला पाहिजे होता. त्यांच्याकडून काम काढून घेण्यात काही मतलब नाही, तर कामच समजणच नाही एका वेळेस तर तसा होणारच आहे.
तर अंकितच्या कुटुंबियांनी कंपनीबाबत काही आरोप केलेत. अंकितला वेळोवेळी वेगवेगळी कामं सांगितली जात होती, त्याचा घात झाल्याचं कुटुंबातील भाऊ बहिणीने म्हटलंय. भंडाऱ्यातील या घटनेत 8 लोकांचा मृत्यू झाला होता, त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. तर अंकितच्या जाण्याने कुटुंबीय मात्र धक्क्यात आहे. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.